नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा's किचनमध्ये. आज आपण गणपती विसर्जन किंवा अनंत चतुर्थी विशेष 3 रेसिपी पाहणार आहोत. अगदी झटपट आणि कमी वेळात तयार होणाऱ्या ह्या तीनही रेसिपी आहेत. पहिला आहे पंचखाद्य, दुसरा आहे शुगर फ्री मोदक आणि तिसरी आहे ते चणा डाळीची खिरापत. काही जण वाटली डाळ तयार करतात किंवा काही जण फोडणीची डाळ तयार करतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. सुरुवातीला आपण पंचखाद्य, मोदक आणि नंतर डाळीची खिरापत करूया.
आपण पंचखाद्य बनवतोय त्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली आणि एक वाटी खोबऱ्याचा खीस यामध्ये आपण भाजून घ्यायचा आहे. हे पंचखाद्य तुम्ही बनवून 10 दिवस पण टिकतं, खराब होत नाही अजिबात, त्यामुळे आपण हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
पंचखाद्यामध्ये ख पासून सुरू होणारे 5 पदार्थ वापरतात, जसे की खोबरं, खारीक, खडी साखर, खसखस आणि किशमिश.
यामध्ये याशिवायही तुम्ही ड्रायफ्रूट्स पण वापरू शकता, पण मेन जे पंचखाद्यामध्ये वापरले जातात हे ते 5 पदार्थ आहेत. पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीनं आपण हे पंचखाद्याची रेसिपी तयार करतो.
खोबऱ्याचा खीस थोडासा भाजून झाल्यानंतर इथे मी 4 खारकाचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते यामध्ये मी टाकून घेतले. तुम्ही खारकाचे तुकडे वापरू शकता किंवा मग खारीक पावडर पण यामध्ये वापरू शकता.
एक चमचाभर खसखस टाकून घ्यायची. काजू बदामचे काप आहेत हे ऑप्शनल आहे यामध्ये टाकणं, आणि 2 वेलची आहेत. वेलची पावडर किंवा अशी या पद्धतीनं पण तुम्ही यामध्ये वेलची टाकू शकता, कारण हे आपण मिक्सरमध्ये काढणार आहोत. थोडंसं, अगदी थोडंसं फिरून घ्यायचं. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे एका ताटामध्ये काढून घेऊया. आता हे व्यवस्थित थंड झालं, हे तुम्ही असंच ठेवू शकता, पण मी यामध्ये अख्खी वेलची टाकली त्यामुळे हे मिक्सरनं मी अर्ध काढून घेणार आहे आणि ही 2 भाजलेल्या वेलची त्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही वेलची पावडर पण वापरू शकता यामध्ये, मग तुम्ही मिक्सरनं नाही काढलं तरी चालतं. यामध्ये थोडंसं आपण हे शिल्लक ठेवणार आहोत, म्हणजे यामध्ये आपण जे काढतो त्यामध्ये आपल्याला हे मिक्स करायचे. हे मिश्रण यामध्ये टाकून घेतलंय. यामध्ये खडी साखरच वापरा, साधी साखरेपेक्षाही, कारण ख पासून सुरू होणारे खडी साखर हा पदार्थ आहे. आता हे मिक्सरनं अगदी थोडंसं पल्स मोडवरती फिरून घेऊ. ही अख्खी वेलची पण यामध्ये मिक्सरवरती फिरून घेताना टाकून घ्यायची आहे. तर हे मिक्सरवरती आपण हे थोडंसं असं ठेवलेलं आहे, मिक्सरमधलं काढलेलं यामध्ये आपण हे टाकून घ्यायचं आहे. हे पण असं जाडसरच काढायचं आहे, एकदम बारीक नका काढू. आपण यामध्ये खोबरं, खसखस, खारीक, खडीसाखर हे 4 पदार्थ वापरले. त्यामध्ये आता किशमिश वापरायचे. किशमिश नसेल तर तुम्ही आपलं खजूर पण वापरू शकता, म्हणजे ओली खजूर पण वापरू शकता किंवा मग खवा पण वापरू शकता. हे पण खपासून चालू होणारे पदार्थ आहेत, पण खवा जर वापरला तर हे जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे शक्यतो किशमिश वापरा त्यामध्ये. आता हे यामध्ये टाकून घेतले आणि हे मिक्स करून घ्यायचे. मिक्सरवरून काढल्यानंतरच किशमिश यामध्ये टाकून घ्या.
आपलं हे पंचखाद्य छान तयार आहे.
आता आपण झटपट जास्त दिवस टिकणारे मोदक तयार करू.
झटपट मोदक बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली. एक वाटी डेसिकेटेड कोकोनट मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. मी शक्यतो खोबरं भाजून घेते, नाही भाजलं तरी चालतं, तुम्ही डायरेक्ट तसे जरी केले तरी काहीच हरकत नाही. थोडंसं गुलाबी रंगावरती हे आपल्याला तूप न टाकताच भाजून घ्यायचं आहे. भाजून नाही घेतलं तरी चालतं, पण भाजून घेतल्यानंतर मोदकाचा चव पण छान येते आणि खोबऱ्याचा कच्चेपणा हा कमी होतो, त्यामुळे मी शक्यतो भाजून घेते. खोबरं आपलं व्यवस्थित भाजून झालंय, एका ताटामध्ये काढून घेऊया. भाजून घेतलेला खीस आपला हा व्यवस्थित थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा खीस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. यामध्ये आपण गूळ किंवा साखर काहीही वापरणार नाही आहे, तरी पण हे मोदक अगदी छान. आपण भाजलेला खोबऱ्याचं डेसिकेटेड खीस यामध्ये टाकून घेतलाय. आपण यामध्ये गूळ किंवा साखर नाही वापरणार आहोत, आपण फक्त ओला खजूर यामध्ये वापरणार आहोत. हा सीडलेस खजूर आहे, याचे मी थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत. खजूर भाजून वगैरे काही घेतलेलं नाहीये, फक्त साधाच आपण कट करून घेतलेला आहे. तुम्ही खजूर न वापरता गूळ पण वापरू शकता यामध्ये, पण हे शुगर फ्री मोदक होतात, त्यामुळे मी खजूर वापरते आणि पौष्टिक पण होतात. 5 ते 6 बदाम आणि काजू आवडीने तुमच्या तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचेत आणि वेलची पावडर. यामध्ये तूप वगैरे काही वापरायची गरज नाही, खजुराच्या यामध्येच त्याची व्यवस्थित बाइंडिंग येते. आता हे मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरनं आपण काढून घेतलंय, व्यवस्थित छान बाइंडिंग याला आलेली आहे. एका ताटामध्ये हे काढून घेऊया. हे मोदक जास्त दिवस पण टिकतात. तुम्ही गणपती बसवायच्या आधी पण करून ठेवले तर 10-12 दिवस पण हे मोदक छान राहतात. याचे तुम्ही मोदक बनवू शकता किंवा मग लाडू पण बनवू शकता. हे थोडंसं हाताने आपण हे मिक्स करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित छान एकत्र होते हे. आता हे छान तयार झालंय. याचे आपण डायरेक्ट मोदक करणार आहोत. हे जर तुम्ही उकडीचे मोदक वगैरे करताना जसं ओल्या खोबऱ्याचे, त्यामध्ये हे सारण म्हणून वापरलं तरी पण हे खूप छान लागतं किंवा तळणीच्या मोदकामध्ये पण वापरू शकता. माझ्याकडे हे असा छोट्या मोदकाचा आणि त्यामध्येच असा थोडासा मोठा मोदक आणि हा सिंगल मोदकाचा असे हे 3 साचे आहेत. पण यामध्ये मी असे छोटे छोटे मोदक हे तयार करणार आहे, त्यामुळे मी एकाच्या साच्याला तूप लावून घेते. अगदी उगी थोडंसं तूप पुसून घ्यायचं याला, शक्यतो तर निघतातच व्यवस्थित. तूप लावून घेतलं आहे आपण. आता यावरती ह्या जे तयार केलेलं मिश्रण आहे हे लावून घ्यायचं आहे. आधी एका साईडलाच आपण लावून घेतोय आणि मग नंतर पॅक करूया, म्हणजे व्यवस्थित मोदकाचा आकार हा तयार होतो.
आता हा साचा आपण बंद करून घेऊया आणि पूर्णपणे याच्यात मावेल इतपत असं जितकं प्रेस होईल तितकं आपल्याला हे लावून यामध्ये सारण भरून घ्यायचं हे पूर्ण, म्हणजे व्यवस्थित आपला मोदक छान तयार होतो. आता हे व्यवस्थित आपण यामध्ये भरून घेतले. ऑलरेडी खोबऱ्यालाच भरपूर तेल सुटतं, त्यामुळे शक्यतो यामध्ये वेगळं तूप वगैरे वापरायची गरज पडत नाही. साचा ओपन करून घ्यायचा आणि अलगद यामधले आपल्याला हे मोदक काढून घ्यायचे. हे साईडचं आपलं जे एक्स्ट्राचं लागतं ते असं काढून घ्यायचं. अगदी व्यवस्थित छान असे हे मोदक तयार होतात. असेच आपण बाकीचे मोदक पण तयार करून घेऊया.
मोदक आपले तयार आहेत. आपण आता शेवटची तिसरी रेसिपी पाहूया, फोडणीच्या चणा डाळीची खिरापत.
डाळ बनवण्यासाठी इथे मी 7 ते 8 तास ही डाळ व्यवस्थित पाण्यामध्ये भिजून घेतलेली आहे आणि यातलं पूर्ण पाणी आपण निथळून घेतलेलं आहे. डाळ ही व्यवस्थितच भिजल्या गेली पाहिजे. आता डाळ आपल्याला फोडणी द्यायची, त्यासाठी मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवली. एक पळीभर यामध्ये तेल टाकून घ्यायचंय. वाटल्या डाळी इतकं याला तेल लागत नाही. वाटली डाळ जर करायची असेल तर तेल जास्त लागतं, याला प्रमाणातच तेल वापरायचंय. तेल गरम झाले, यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकून घ्यायचे. कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून असे हाताने तुकडे करून टाकायचे, म्हणजे कसं वास पण छान लागतो आणि खाण्यात पण जातात. त्यामुळे इथे मी 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा पण वापरू शकता किंवा मग मिरची. आणि छान मिरची 1-2 मिनिट छान परतून घ्यायची. यामध्ये हिंग टाकून घ्यायचा आहे. आपण फोडणीतच हळद टाकतोय, त्यामुळे कलर छान येतो डाळीला, त्यामुळे शक्यतो फोडणीत टाका. गॅस मात्र कमी ठेवा एकदम. थोडीशी कोथिंबीर तडक्यात पण टाकून घ्यायची आणि 1-2 मिनिट हे परतून घ्यायचंय. यामध्ये जी 7 ते 8 तास भिजून घेतलेली डाळ आहे आपली ती टाकून घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. आता तेलावरती ही डाळ व्यवस्थित आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं असेल तर ते पण वापरू शकता, पण शक्यतो हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा मिरचीचे तुकडे याच्यात छान लागतात. डाळ छान तेलावरती परतून झाली आहे. डाळ शिजण्यापुरतंच आपल्याला एक अर्धी वाटीभर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी वापरायचं. आता यामध्ये पाणी टाकून घेतले, झाकण टाकायचं आणि व्यवस्थित डाळ शिजेपर्यंत आपल्याला मीडियम हीटवरती शिजवून घ्यायचं आहे. झाकण काढून पाहूया, व्यवस्थित आपली डाळ छान शिजल्या गेलेली आहे. याचं पूर्ण पाणी पण यामध्ये आटून गेलंय.
डाळ अशी छान मऊ झाली पाहिजे इतपत ही शिजवून घ्यायची आपल्याला. आता यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचंय, टेस्ट छान येते त्यामुळे, किंवा मग खूप जण आमसूल पण टाकतात, ते पण तुम्ही टाकू शकता. लिंबू पिळल्यामुळे एक थोडीशी चिमूटभर साखर आणि मिक्स करून घ्यायचं. वरतून खोबऱ्याचा खीस आणि कोथिंबीर. कढीपत्त्याची पानं आपण फोडणीत तर टाकलीच आहे, पण तब्येतीसाठी कढीपत्ता छान असतो म्हणून मी वरतून थोडीशी अशी कच्ची पानं पण तोडून टाकते. अगदी बारीक बारीक तुम्ही कात्रीनं किंवा मग सुरीनं कट करून टाका किंवा मग असे हाताने. आणि हे मिक्स करूया. गॅस बंद करून घेऊया. आणि असा वरतून छान कढीपत्ता टाकल्यानंतर वास पण छान येतो.
आपली चणा डाळीची खिरापत पण तयार आहेत. गणपती विसर्जन विशेष किंवा मग अनंत चतुर्थी विशेष तीनही रेसिपी आपल्या तयार आहेत. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.